नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी चैतन्य पब्लिक स्कूल येथे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज जयंतीनिमित्त प्रतिमापूजन मोठ्या उत्साहात संपन्न. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात संत होऊन गेलेले श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या जयंतीनिमित्त चैतन्य पब्लिक स्कूल येथे उपप्राचार्य सारंगी सर यांच्या शुभहस्ते प्रतिमापूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. श्री महाराजांचे मूळ नाव गणेश रावजी घोरदरे. स्मरणशक्ती, चलाख बुद्धी, निर्भय वृत्ती, एकांत प्रियता, रामनामाची आवड अशी त्यांची ख्याती, अशी माहिती यावेळी देण्यात आली. या प्रसंगी उपप्राचार्य सारंगी सर, बेलेकर सर, त्याचबरोबर PM Kamble sir, प्रशालेचे अभ्यागत कक्षाचे प्रमुख वैभव कोळी सर, निर्मळे काका, नाईक मामा, राहुल बेरड सर यांचेसह आदी मान्यवर, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त Shivrajya News.